शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, मी doctor Ashutosh Dhonde, senior agronomist, Farmsons Agri Solution कंपनीच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, नक नुकतंच नवीन वर्ष सुरू झालं आहे. नवीन वर्षातला जानेवारी महिनाही जवळजवळ संपलेला आहे आणि फेब्रुवारी महिन्याची सुरुवात झाली. तर या दोन महिन्यामध्ये शेतकऱ्यांची लगबग असते ती कलिंगड लाग कलिंगड या पिकाच्या लागवडीसाठी. कलिंगड हे पीक अगदी कमी दिवसात, म्हणजे आपण म्हटलं तरी नव्वद ते शंभर दिवसामध्ये पूर्ण होऊन शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारचं आर्थिक उत्पन्न मिळवून देण्यात यशस्वी ठरतं. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आज आपण या लागवडीपासून ते फुलधारणा अवस्थेपर्यंत कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने नियोजन करता येईल याबाबत चर्चा करूया. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळाला, आपण कुठे बघितला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. सोबतच या कलिंगड पिकामध्ये आपल्याला काय समस्या जाणवतात ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. आता आपण पहिला टप्पा घेतो ते कलिंगड लागवडी पिकाची लागवडीचा हंगाम. आता कलिंगडची लागवड साधारणतः उन्हाळी हंगामात जास्त करून होते. उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये कलिंगड लागव कलिंगड पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. त्यासोबतच खरीप हंगामामध्ये जरी आपण विचार केला असता तर जून जुलै या महिन्यामध्ये कलि कलिंगड पिकाची लागवड चांगल्या पद्धतीने होते. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये कलिंगड पिकाची लागवडीचे नियोजन करत असताना त्यापूर्वी रोपवाटिकेमध्ये बियाण्याची लागवड करावी, जेणेकरून रोपे तयार होतील. रोपवाटिकेमध्ये बियाण्याची लागवड केल्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसानंतर दिवसाची रोपं झाल्यानंतर आपण ती रोपं लागवडीसाठी वापरायची आहे. त्यासाठी एकरी एक ते दीड किलो बियाणं वापरावे आणि त्या बियाणाची रोपवाटिकेमध्ये ट्रेमध्ये लागवड करावी. जमीन व हवामान. आता कलिंगड पिकासाठी साधारणतः मध्यम व काळी अशी जमिनीची निवड करावी. जमीन ही योग्य पाण्याचा निचरा होणारी असावी आणि तसेच कलिंगड पिकासाठी जर जमिनीचा सामो सहा ते साडेसात या दरम्यान असेल तर अधिक चांगले असेल. हवामानाच्या बाबतीत जर आपण विचार केला शेतकरी बंधूंनो तर कलिंगड पिकाला उष्ण व कोरडे हवामानाची जास्त आवश्यकता असते आणि या उष्ण व कोरडे हवामानासोबतच लख्ख सूर्यप्रकाशाची सुद्धा चांगली गरज असते पिकाला. तर साधारणतः वेलीची वाढ, आता आपण इथे बघताय हे वेलीची वाढ जी झालेली आहे, तर ह्या वेलीच्या वाढीसाठी आपल्याला साधारणतः तापमान हे चोवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असलेले योग्य असते. जसं की तापमान साधारणतः जर ह्या तापमानामध्ये कमी अधिक वाढ जर झाली, समजा तापमान हे अठरा अंश सेल्सिअसच्या खाली गेले आणि बत्तीस अंश सेल्सिअसच्या वरती जर गेले तर वेलींची वाढ आणि फळधारणा पुन्हा मंदावते आणि वेलीवरती विपरीत परिणाम होतो.
तर अशा प्रकारे हवामान आपल्याला कलिंगड पिकासाठी आवश्यक आहे. यानंतर पुढचा टप्पा आहे कलिंगडाची वाहनाची निवड. शेतकरी बंधूंनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपण कलिंगडाचा वाण कोणता निवडावा यासाठी शेतकरी बंधूंनी थोडासा मार्केटचा अभ्यास केला. मार्केटमध्ये कोणत्या गुणवत्तेच्या कलिंगडाच्या वाणाला जास्त मागणी आहे असं कलिंगडाचा वाण निवडावा, त्याचं बियाणं घ्यावं, त्याचं बियाणं एकरी एक ते दीड किलो वापरावं आणि असा वाण निवडून कलिंगड पिकाची लागवड करावी. सध्या मार्केटमध्ये शुगर बेबी असेल, शुगर क्वीन असेल, मेलोडी असेल, त्यानंतर सिम्बा असेल, अर्का माणिक असेल, अशा प्रकारचे हे चांगले वाण, कलिंगडाचे वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यापैकी कोणत्याही वाणा एका वाणाची निवड करून मार्केटच्या डिमांडनुसार आपण निवड करून लागवड करू शकता. यानंतर आपण पुढे जातोय की जमिनीची मशागत. साधारणतः ज्या जमिनीमध्ये आपल्याला कलिंगड पिकाची लागवड करायची आहे त्या जमिनीची आपण आडवी उभी नांगरट करून घ्यावी. आडवी उभी नांगरट केल्यानंतर दोन रोटाव्हेटरच्या पाळ्या द्याव्या आणि शेवटच्या रोटाव्हेटरच्या पाळीच्या अगोदर एकरी पाच ते सहा टन चांगले कुजलेले शेणखत शेणखत जमिनीत मिसळून घ्यावे व रोटाव्हेटर करून घ्यावं. त्यानंतर नियोजन करावं, बेडवरती कलिंगड पिकाची लागवड करायची. यामध्ये शेतकरी बंधूंनी एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात घ्या की लागवड करताना काय काळजी घेतली पाहिजे. लागवड करताना दोन ज्यावेळेस आपण बेड पाडतो ते बेडमधलं अंतर सहा ते साडेसात साडेसहा फुटापर्यंत असावं, दोन बेडमधलं अंतर, आणि त्या बेडची जी रुंदी ती साधारणतः तीन फुटापर्यंत असावी. बेडची रुंदी तीन फूट, दोन बेडमधील अंतर सहा ते साडेसहा फूट आणि दोन रोपांमधील अंतर जे आहे ते दोन रोपांमधील अंतर हे सव्वा ते दीड फुटापर्यंत असावं. म्हणजे या योग्य अंतराने जर आपण कलिंगड पिकाची लागवड केली तर आपल्या या पूर्ण एकरामध्ये जवळजवळ चार ते पाच हजारापर्यंत कलिंगड पिकाची रोपे बसतात. मग यामध्ये आपण बेडवरती चांगलं पंचवीस ते तीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर आथरून घ्यावा आणि सोबतच ड्रीप सिंचन जे आहे त्या सिंचन पद्धतीचा अवलंब करावा, जेणेकरून आपल्याला पाणी आणि खतं याचं नियोजन करण्यासाठी अतिशय चांगली मदत होते. ड्रीपमुळे जमी ड्रीपमुळे पाण्याचं नियोजन तर चांगलं होतंच आणि मल्चिंग पेपरचा वापर केल्यामुळे जे जमिनीमधील तापमान असेल, आर्द्रता असेल, जी आपल्या कलिंगड पिकासाठी पोषक असते ती त्याचं नियोजन करण्यासाठी या मल्चिंग पेपरमुळे अधिक चांगली मदत होते. शेतकरी बंधूंनो, यानंतर लागवड झाल्यानंतर महत्त्वाचा टप्पा येतो तो अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा. कलिंगड पिकासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन.
अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये कलिंगड पिकाला एकरी चाळीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पारा पालाश या मुख्य अन्नद्रव्यांची गरज असते. या मुख्य अन्नद्रव्यामध्ये सुरुवातीला लागवडीच्या वेळेस बेडमध्ये आपण वीस किलो नत्र म्हणजे पन्नास टक्के नत्र, एकूण नत्राचे पन्नास टक्के मात्रा वीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश हे लागवडीच्या वेळेस आपण बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या खतांच्या ग्रेडच्या माध्यमातून जमिनीत द्यावं. त्यानंतर उर्वरित पन्नास टक्के जो नत्र आहे आहे ज्याला जो चाळीस पैकी वीस किलो जो नत्र आहे तो वीस किलो नत्र लागवडीनंतर तीस दिवसांनी, पंचेचाळीस दिवसांनी आणि साठ दिवसांनी अशा तीन समान टप्प्यात विभागणी करून तीस, पंचेचाळीस आणि पन्नास लागवडीनंतर या तीस पं तीस पंचेचाळीस आणि पन्नास या दिवसांनी पिका पिकाला द्यावा. ज्यावेळेस आपण शेतकरी बंधूंनो ठिबक सिंचन प्रणालीचा वापर करतो आणि ठिबक सिंचन प्रणालीच्या मार्फत आपण कलिंगड पिकासाठी चाळीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश ही जी मुख्य अन्नद्रव्याची मात्रा आहे ही विद्राव्य खतांच्या मार्फत देणे आवश्यक आहे. या विद्राव्य खतांच्या ग्रेडमध्ये मुख्य करून आपण जर बघितलं तर एकोणावीस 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 असेल, बारा एकसष्ट झिरो असेल, तेरा चाळीस तेरा असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल आणि झिरो झिरो पन्नास अशा विद्राव्य खतांचा शेतकरी बंधूंनो आपण वापर करू शकता. आणि या विद्राव्य खतांच्या मार्फत आपण आपल्या कलिंगड पिकाला जो आवश्यक आहे ती ख शिफारशीत खताची मात्रा आपण या पिकाला चांगल्या प्रकारे देऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, मी सांगितलेल्या या खताच्या ग्रेडच्या व्यतिरिक्त बाजारामध्ये अजून इतर उपलब्ध असलेले आपण कोणते ग्रेड वापरता याची माहिती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यानंतर शेतकरी बंधूंनो, पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे तो कलिंगड पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये काय काळजी घ्यायची. या वाढीच्या अवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाचं लागवडीनंतर प्लॉटमध्ये दोन ते तीन दिवसानंतर जो मर किंवा सुकवा रोग येत असतो त्या रोगाचं नियोजन करण्यासाठी दोन ते तीन दिवसांनी लागवडीनंतर दोन ते तीन दिवसांनी आपल्याला मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के पाचशे ग्रॅम सोबतच Farmsons Agri Solutions कंपनीचे रिअल ट्रिक गोल्ड पाचशे ग्रॅम प्रति एकर प्रमाणे घेऊन त्याची ड्रिपमधनं आळवणी द्यावी. यामुळे येणारा मर आणि सुकव्या रोगाला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो आणि त्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे होणारे झाडांचे नुकसान आपण थांबवू शकतो. सोबतच रिअल ट्रिक गोल्डमुळं पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढण्यास मदत होते आणि झाडाला अन्नद्रव्य पुरवठ्याचा चांगला पुरवठा होण्यास चांगली मदत होते. कलिंगड पिकाला पाण्याचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. पाण्याचं नियोजन करत असताना नियंत्रित पाणी आपण कलिंगड पिकाला देणे आवश्यक आहे, ज्यामध्ये प्रत्येक दोन दिवसाला आपण ड्रिपमधनं वीस ते तीस मिनिटे रोपांना पाणी द्यावे, जेणेकरून रोपावरती ताण पडून रोपे पिवळी पडण्याची समस्या आपल्याला जाणवणार. यानंतर कलिंगड पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेत नागाळीसारख्या किडीची जास्त समस्या जाणवते. या किडीच्या नियंत्रणासाठी आपण फिप्रोनिल पॉईंट पाच मिली, इमिडाक्लोप किंवा इमिडाक्लोप्रिड पॉईंट एक मिली प्रति लिटर याप्रमाणे घेऊन सोबतच जर Farmsons Agri Solutions कंपनीचे प्रोएस थ्री नावाचे जे जैविक कीटकनाशक आहे ते एक मिली प्रति लिटर पाणी प्रमाण घेऊन जर आपण यांच्या आलटून पालटून फवारणी केला तर येणाऱ्या नागाळीला आपण चांगल्या प्रकारे नियंत्रित करू शकतो अधिक काळापर्यंत. सोबतच या फवारणीसोबत जर आपण फार्मसन कंपनीचे अमिनोसिल दोन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घेऊन जर फवारले तर सुरुवातीच्या अवस्थेत येणाऱ्या आपल्या या कलिंगड पिकावरती जो अजैविक आणि जैविक ताण असतो तो ताण कमी करण्यास अधिक चांगली मदत होते. यानंतर पिका पीक लागवडीनंतर आठ दिवसाच्या अंतरानं पिकाच्या वाढीची परिस्थिती लक्षात घेता, पिकाच्या वाढीची अवस्था लक्षात घेता आपण ड्रीपमधून एकोणावीस एकोणावीस दोन ते चार किलो या प्रमाणात, सोबतच Farmsons Agri Solutions कंपनीची सील पॉवर दोन किलो प्रति एकर या प्रमाणात आणि सोबतच आपण बायोस्कॉट जे Farmsons Agri Solutions कंपनीचे बायोस्कॉट आहे ते बायोस्कॉट पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपण ड्रीपमधनं सोडले तर आपल्याला पिकांवरती पिकाची अधिक चांगली वाढ, सक्षम वाढ दिसण्यास मिळते. पिकाच्या वेलीची वाढ चांगली होते, फुटवे चांगले निघतात. या पद्धतीने आपण इथे बघू शकता की इथे जे आहे ही जो शेंडा आहे आपला चांगल्या वेलीचा शेंडा अतिशय चांगल्या पद्धतीने चांगला आहे. इथे बघू शकता हा पण शेंडा चांगल्या पद्धतीने वाढला आहे. प- पानांची संख्या आहे, फुटवे पण चांगले होत आहेत, कळी पण चांगली वाढते. कारण यामधून काय होतं, ज्यावेळेस आपण सील पॉवर देतो तर सील पॉवरमध्ये सिलिका कंटेंट असल्यामुळे जे पिकावरती जैविक अजैविक ताण येणार असतो तो ताण पूर्णपणे कमी करण्यास मदत करतं आणि त्यामुळे सहसा या पानांवरती सिलिकाचा एक चांगला लेअर तयार होऊन हे पान येणाऱ्या कोणत्याही किडी आणि रोगाला सहजासहजी बळी पडत नाही. आणि बायोस्कॉटमुळे त्याच्यामध्ये फुलविक कंटेंट असल्यामुळे जे आपण जमिनीत सोडल्यानंतर फुलविक काय करतं की जे जमिनीतले अन्नद्रव्य ते पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतं आणि एक चांगल्या प्रकारे चिलेशनचं काम करतं आणि त्या त्याच्या चिलेशनच्या गुणधर्मामुळे पिकाला चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य उपलब्ध होतात आणि वाढ पण चांगल्या पद्धतीने होते. आपण एक पंधरा दिवस पीक पंधरा दिवसाचे झाल्यानंतर एकोणीस एकोणावीस तीन ग्रॅम प्रति लिटर प्रमाण घेऊन त्याच्यासोबत आपण जर Farmsons Agri Solutions कंपनीचे सी ग्रास दोन मिली प्रति लिटर प्रमाण घेऊन सोबतच एकोणावीस एकोणावीस तीन ग्रॅम प्रति लिटर प्रमाण घेऊन आपण या कलिंगड पिकावरती जर चांगल्या प्रकारे फवारणी केली तर ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा प्रकाश संश्लेषण प्रक्रिया अधिक जलद गतीने चालण्यासाठी मदत होते ती या सी ग्रास जीमुळे, ज्याच्यामध्ये सीवीड कंटेंट आहे आणि सीवीडमुळे पिकांमध्ये जरी ढगाळ वातावरण झालं तरी त्या ढगाळ वातावरणामध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रिया ही अधिक जलद गतीने सुरू राहते आणि त्यामुळे पिकाच्या वाढीमध्ये अडथळा जाणवत नाही. यानंतर पीक एकवीस दिवसाचे झाल्यानंतर फुलधारणा अवस्थेत जाण्यास सुरुवात होते. या ही फुलधारणा आणि ही हे पीक येणाऱ्या रोग आणि किडींपासून संरक्षण होऊन रोग आणि किडीपासून मुक्त राहून अधिक चांगल्या प्रकारे फळधारणा होण्या होण्यास अपेक्षित आहे. अधिक चांगल्या प्रकारे फुलधारणा होणे अपेक्षित आहे. यासाठी आपण फवारणीमध्ये झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम प्रति लिटर सोबतच Farmsons Agri Solutions कंपनीचे फ्लोग्रो दीड मिली प्रति लिटर, त्यासोबत Farmsons Agri Solutions कंपनीचे फोटॉनेक्स दीड मिली प्रति लिटर असे प्रमाण घेऊन जर आपण फवारणी केली तर अधिक चांगल्या प्रकारे फुलधारणा फुलधारणेनंतर सेटिंग होऊन फळधारणा होण्यास चांगल्या प्रकारे मदत होते आणि एक रोग आणि कीडमुक्त आपल्याला एक सेटिंग झाल्यानंतर चांगली फळधारणा होण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलिंगड पीक लागवडीपासून ते फुलधारणा अवस्थेपर्यंत कशा प्रकारे अधिक चांगल्या प्रकारे नियोजन कशा प्रकारे करावे याबद्दल आपण माहिती बघितली. लवकरच आपण कलिंगड पिकासाठी फुलधारणा अवस्थेपासून ते काढणीपर्यंत यावरती चर्चा करणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अधिक माहितीसाठी आमच्या Farmsons Agri Solutions कंपनीच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा. धन्यवाद.